आपण आता मुंबई विद्यापीठाचं उपकेंद्र कल्याण येथे सुरू असलेल्या या ठिकाणी जमलो. आज जर आम्ही बघितलं तर गेल्या 6-5 वर्ष झालं उपकेंद्र सुरू होऊन, पण आजतागायत फक्त 11 विद्यार्थी इथे शिक्षण घेत आहेत. आणि आज ठाण्याचं उपकेंद्र सुरू आहे, तिथे 500 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. कुठल्याही प्रकारची जाहिरात नाही, काही नाही, काही नाही, कुठलाही कोर्स सुरू नाही. फक्त निवडणुकीचं एक केंद्र आणि शासकीय अधिकाऱ्यांना बसायला एक ठिकाण म्हणून या उपकेंद्राचा उपयोग होतो आहे. आपल्या जे आज ठाण्याचं बघितलं तर संपूर्ण शहर आहे, परंतु आपल्या कल्याणला बघितलं सर्व आजूबाजूला शेकडो खेडी आहेत. इथल्या विद्यार्थ्यांना खरा याचा उपयोग व्हायला हवा, परंतु तो काही करत नाही. आणि मग आत्ता मी त्यांच्या कुलगुरूंशी बोललो, डायरेक्टर होते त्यांच्याबरोबर पण बोललो, तर त्यांचं म्हणणं आहे तुम्ही एक पत्र द्या आणि त्या संदर्भात वरती मी ते पत्र पाठवतो आणि ह्या वर्षी आपण सगळे कोर्स जास्तीत जास्त कोर्स ते कल्याणमध्ये चालू करून घेऊया. पण माझं म्हणणं असं आहे, जर कल्याणमध्ये विद्यार्थ्यांना जर याचा उपयोग नसेल आणि जर एवढी मोठी जागा आपल्या शहराने जर यांना डोनेट केली असेल तर ती जागा आता परत घेण्याची खरंच वेळ आली आहे. एवढंच मी आज त्यांना इशारा देतो.
तर आज मनसेची टीम इथे या युनिव्हर्सिटीला, सब युनिव्हर्सिटीला भेट देण्यासाठी आलेली आहे. आम्ही जेव्हा आज मी एक पदाधिकारी आहे, त्याचबरोबर मी एक विद्यार्थिनी देखील आहे. आज जेव्हा LLMचा कोर्स मी जेव्हा अप्लाय केलं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये तो कोर्स आहे आणि जो दुसरा मी जो ह्युमन राईट्सचा कोर्स घेतलेला तो वाड्याला आहे. त्यावेळेस जेव्हा मी अप्लाय केलं तर खरं तर मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये तेवढ्या सीट्स अप्लाय होत म्हणजे अवेलेबल नाही आहेत. मग माझ्या तेव्हा लक्षात आलं की मग आपण जी ही सब युनिव्हर्सिटी ते आणलेली आहे मग हिचा उपयोग काय? आज जेवढे पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्सेस आहेत ते मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये चालू आहेत आणि त्याचा जो टायमिंग आहे तो संध्याकाळी 4 नंतरचा आहे, जो संपतो रात्री 8:30-9 वाजता. मग आपल्या इकडच्या विद्यार्थ्यांना तेवढ्या लांब जायचं आणि मग ते एवढ्या रात्री परत यायचं, हा प्रवास आणि हा त्रास जर सहन करायचाच असेल तर मग या सब युनिव्हर्सिटीचा उपयोग काय? मग आमच्या लोकप्रतिनिधींनी एवढे कष्ट करून जर ही युनिव्हर्सिटी इथे कल्याणमध्ये इथल्या कल्याणच्या नागरिकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि आजूबाजूच्या खेड्यातल्या विद्यार्थ्यांसाठी आणलेला आहे आणि त्याचा जर उपयोग काहीही होत नसेल, फक्त शासकीय अधिकाऱ्यांसाठी आणि निवडणूक आयोगासाठी जर याचा वास्तूचा उपयोग होत असेल तर मला तरी असं वाटतंय की कल्याणकरांनी, म्हणजे आम्ही मनसेवाल्यांच्या आधी कल्याणकरांनी येऊन ह्या युनिव्हर्सिटीला टाळा ठोकलं पाहिजे. खरं तर मनसे हा इन्स्टंट रिझल्ट देणारा पक्ष आहे. आजच आम्ही टाळा ठोकणार होतो, पण आज इथे काही डिस्टन्स एज्युकेशनमधल्या विद्यार्थ्यांची परीक्षा चालू आहे म्हणून आम्ही हे परीक्षा संपेपर्यंत आम्ही थांबणार आहोत आणि त्याच्यानंतर जे काही आमचे वरिष्ठ घेतील त्या प्रकारे आम्ही इथे टाळा ठोकणारच.
विद्यार्थी सेनेतर्फे आम्ही यांना आवाहन करतो की यांनी जर कोर्सेस चालू नाही केले तर आम्ही येत्या 8 दिवसात ह्या वास्तूला टाळा ठोकू आणि आता एक्झाम चालू आहेत म्हणून आता करत नाही आहोत, नाहीतर मग आजच केलं असतं.
राहिला विषय, विद्यार्थ्यांना काहीच उपयोग ह्या वास्तूचा होत नाही आहे. इथे गणपती विसर्जनासाठी ही वास्तू वापरली जाते, निवडणूक आयोग ही वास्तू वापरते, पण विद्यार्थ्यांना काडी मात्र या वास्तूचा उपयोग नाही आहे. त्यामुळे आम्ही येत्या 8 दिवसात या वास्तूला टाळा ठोकणार.